सह्याद्रीच्या रांगेत लोणावळ्याच्या कुशीत दोन किल्ले आजही एकमेकांच्या समोर उभे आहेत. एक शांत, संयमी, मजबूत, तर दुसरा उंच, विस्तारलेला आणि आव्हान देणारा. Lohgad आणि Visapur. आज आपण त्यांच्याकडे पाहतो तेव्हा ते आपल्याला दोन वेगळे वेगळे किल्ले वाटतात. पण जर आपण इतिहासाच्या नजरेतून पाहायला गेलं तर हे दोन गड म्हणजे एकाच शरीराचे दोन हात होते. Lohgad स्वराज्याचा आधार, धान्य, शस्त्र, खजिना सुरक्षित ठेवणारा गड. त्याचे भक्कम तट, विंचूकड्यासारखी टोकदार रचना जणू सांगत होती, इथे जे आहे ते सहज कोणालाही मिळणार नाही. आणि समोर उभा असलेला Visapur उंचीवरचा प्रहारी, दूरवरून येणाऱ्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवणारा. कोकणातून येणारा शत्रू असो किंवा घाटमार्गाने येणारी फौज, Visapur आधीच सावध होत असे. हे दोन किल्ले इतके जवळ का उभे होते? कारण स्वराज्य केवळ तलवारीवर उभं नव्हतं, तर ते उभं होतं रणनीतीवर. विसापूरने पाहायचं, लोहगडने साठवायचं. विसापूरचा इशारा द्यायचा, लोहगडने तयारी करायची. म्हणूनच या परिसरावर नियंत्रण म्हणजे कोकण आणि देश यावर नियंत्रण. महाराजांनंतर पेशव्यांच्या काळातही हे दोन गड स्वराज्याचे मजबूत आधारस्तंभ बनून राहिले. किल्ले वाढवले गेले, तटबंदी सुधारली गेली, पण त्याचा उद्देश एकच राहिला, स्वराज्याचे संरक्षण. पावसाळ्यात जेव्हा ढग या गडांना वेढतात तेव्हा असं वाटतं जणू आजही हे दोन किल्ले एकमेकांशी संवाद साधत आहेत. कदाचित मशालीच्या प्रकाशातून, कदाचित वाराच्या सुसाटीतून, पण इतिहास आजही इथे जिवंत आहे. आज आपण या गडावर चढतो, फोटो काढतो, व्हिडिओ बनवतो, पण लक्षात ठेवायला हवं मित्रांनो, हे फक्त दगड नाहीत. हे आहेत त्या इतिहासाचे साक्षीदार, छत्रपतींची शौर्याची आठवण करून देणारे किल्ले Lohgad आणि Visapur. जर मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.